हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं एका एकोणतीस वर्षीय महिलेला लग्नाचं आमिष दाखवून अंकली, पन्हाळा, कोल्हापूर इथल्या लॉजवर आणि पीडित महिलेच्या हेरले इथल्या राहत्या घरात नेऊन वारंवार शरीर संबंध ठेवून लैंगिक शोषण आणि फसवणूक केल्याप्रकरणी हातकणंगले पोलिसात एकावर गुन्हा दाखल झालाय. समीर कबीर महाबरे, वय वर्ष तेहतीस, राहणार आष्टा, जिल्हा सांगली असं संशयिताचं नाव आहे. हेरले इथं एका एकोणतीस वर्षीय महिलेला लग्नाचं आमिष दाखवून अंकली, पन्हाळा, कोल्हापूर इथल्या लॉजवर आणि पीडित महिलेच्या हेरले इथल्या राहत्या घरात नेऊन वारंवार शरीर संबंध ठेवून लैंगिक शोषण आणि फसवणूक केल्याप्रकरणी हातकणंगले पोलिसात एकावर गुन्हा दाखल झालाय. समीर कबीर महाबरे असं आरोपीचं नाव आहे. महाबरे हा लेबर ऑफिसर असून त्याच्या हेरले इथल्या विवाहितेशी संबंध आलाय. त्यानंतर तिला लग्नाचं आमिष दाखवून वारंवार विविध ठिकाणी लॉजवर आणि तिच्या राहत्या घरी येऊन शारीरिक संबंध ठेवले. मात्र त्यानं फसवणूक केल्याप्रकरणी त्या महिलेनं महाबरे विरोधात रविवारी गुन्हा दाखल केलाय. याबाबतची फिर्याद संबंधित पीडित महिलेनं हातकणंगले पोलिसात दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव करत आहेत.